मडक्याचं रहस्य. गणेश नोकरीच्या निमित्ताने सतत बदलत्या शहरात राहणारा मध्यमवर्गीय माणूस. त्याचं छोटं कुटुंब, पत्नी सुमती आणि 7 वर्षांची मुलगी कनिका. शहराच्या कोलाहलापासून दूर त्याला गावातलं शांत आणि मोकळं आयुष्य हवं होतं. म्हणून त्याने एका दूरच्या नातेवाईकाच्या सल्ल्याने एका जुन्या पण भव्य वाड्याची विक्री केलेली जागा स्वस्तात विकत घेतली. वाडा अतिशय जुना होता, साधारण 1900च्या काळात बांधलेला. दरवाजांची कडकांठी अजूनही मजबूत होती, पण पायऱ्या, छप्पर आणि काही खोल्यात झाडांच्या मुळांनी शिरकाव केला होता. हे घर पूर्वी एका सावकाराचं होतं असं गावकऱ्यांनी सांगितलं, पण त्याचा नातू एकटा राहायचा आणि त्याचा मृत्यूही रहस्यमय पद्धतीने झाला होता. या घरात सगळ्यात वेगळं वाटायचं ते म्हणजे घराच्या मागे असलेलं एक प्रशस्त अंगण, झाडांनी वेढलेलं, बुजलेली विहीर कोपऱ्यात आणि एक ठळक गोष्ट, अंगणात जमिनीत अर्धवट गाडलेलं एक मोठं मडकं. ते काळसर आणि धुळीने माखलेलं होतं. कोणालाही कल्पना येत नव्हती की ते मडके एवढे खोल का गाडलेले आहे. सुरुवातीला गणेशने आणि सुमतीने याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यांनी विचार केला की कोणीतरी जुन्या काळी तसंच टाकलेलं असेल, फार तर काही जुन्या धान्य पाणी साठवायला असावं. पण कनिका मात्र सतत त्या मडक्याभोवती खेळताना दिसायची. एकदा तर तिने आईला विचारलं, "आई, आत एक बाई आहे का? ती मला बोट दाखवते." हे ऐकून सुमतीचं अंग शहाऱ्यानं भरून आलं. तिने तिला खेळायला घरात बोलावलं. पण या घटनेनंतर एक नवाच धागा उलगडायला लागला. दररोज रात्री अंगणातून कुजबुजते आवाज यायचे, जणू कोणी काही म्हणायचं. स्वयंपाकघरात भांडी आपोआप हालायची. कधीकधी दरवाजा बंद असतानाही तो हळूच उघडल्यासारखा वाटायचा. गणेशने हे सर्व केवळ मानसिक थकवा म्हणून दुर्लक्ष केलं. पण कनिकाचं वागणं मात्र दिवसेंदिवस बदलायला लागलं होतं. ती शांत, कोमल स्वभावाची मुलगी अचानक चिडचिड करू लागली आणि रात्री झोपेत उठून खिडकीतून बाहेर बघत राहायची. एकदा तर तिने आपल्या आईला घट्ट धरून फक्त एवढंच सांगितलं, "आई, ती बाई म्हणते मडकं उघड. ती बाई म्हणते मडकं उघड." घरात थंडी पसरली. सुमतीचा चेहरा फिकट पडला. तिने गणेशला सर्व सांगितलं, पण त्याने आधी याकडे दुर्लक्ष केलं. लहान मुलींच्या कल्पना असतात, अशात तिला कुठलं तरी स्वप्न पडलं असेल. पण जेव्हा त्या रात्री त्यानेही अंगणातून अस्पष्ट कुजबुजणाऱ्या आवाजांची चाहूल घेतली, तेव्हा त्याच्या मनात शंका रुजायला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी गणेशने गावात चौकशी सुरू केली. लोकांनी काहीही सांगायला नकार दिला, पण शेवटी एक म्हातारी बाई, बबिता आजी, किराणा दुकानात भेटली. ती म्हणाली, तो वाडा आणि ते मडके, अरे बाबा, कोणी उघडू नये म्हणूनच तर ते अर्धवट गाडलं गेलंय. तिथे कोणी खेळायला गेलेलं नाही आणि मी गेलं तर परत आलेलं नाही. गणेश गोंधळला. त्याला वाटलं हे सगळं केवळ अंधश्रद्धा आहे. त्याने ठरवलं, मडकं उघडून पाहायचंच. दुपारी सुमती आणि कनिका बाजारात गेले असताना त्याने कुदळ घेतली आणि अंगणातल्या मडक्याभोवती खोदायला सुरुवात केली. मातीतून तो आवाज ऐकत होता, जणू एखादा हुंदका, जणू कोणी खोल जमिनीतून नको असं म्हणतंय. पण त्याने कानाडोळा केला. अखेर मडकं पूर्ण बाहेर आलं. त्याने मडक्याचं झाकण उघडलं. आत काहीतरी काळसर वस्त्रात गुंडाळलेलं होतं. हात थरथरत असतानाही त्याने कापड उघडलं आणि पाहताच त्याचा थरकाप उडाला. ती होती एक बाहुली, पण साधीसुधी नाही. तिचा अर्धा चेहरा वितळलेला होता, डोळ्यांना काळं काजळ आणि तिचे कपडे जळालेले होते. त्याच्याच आत एक छोटी, गंधाळलेली पण राखेने भरलेली डायरी होती. त्याने ती डायरी उघडली. आत एक ओळ होती. ती माझं खेळणं घेऊन गेली, मी तिचं आयुष्य घेते. जो मडकं उघडेल त्याला माझ्या खेळात सामील व्हावं लागेल. त्याच्या अंगावर काटा आला. या ओळींमागे एक सजीव जिवंत भावना जाणवत होती. राग, सूड आणि न संपणारं दुःख. तेवढ्यात घरातल्या झाडावरून एक कावळा ओरडत ओरडत उडाला. आकाश अचानक ढगांनी झाकलं गेलं आणि मडकं उघडलं गेल्याच्या क्षणापासून घरात एक विचित्र थंडी पसरली. त्या रात्री गणेशला झोप येईना. त्याला असं वाटलं की कोणीतरी खिडकीतून त्याच्या मागून नजर ठेवून आहे आणि स्वयंपाकघरातून पुन्हा भांड्याचा आवाज ऐकू येत होता. पण त्यावेळी त्या आवाजामागे हळूशी हसण्याची छटा होती. मुलीची, पण माणसासारखी नव्हे. मडकं उघडल्यानंतर घराच्या वातावरणात एक अघोरी शांतता पसरली होती. जणू काहीतरी जागं झालं होतं. एखादी जुनी जखम जी आता रुतत होती. गणेशच्या मनात त्या बाहुलीचं वितळलेलं तोंड आणि डायरीतली वाक्य सतत घोळत होती. जो मडकं उघडेल त्याला माझ्या खेळात सामील व्हावं लागेल. त्याच रात्री कनिकाच्या खोलीतून हसण्याचा आवाज आला. गणेश आणि सुमती धावतच गेले. कनिका झोपेतच काहीतरी बडबडत होती, पण तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं. ते हास्य तिचं नव्हतं. ती हळूच म्हणाली, माझ्या बाहुलीचं नाव संजना आहे. ती आता माझ्यासोबत खेळते. गणेश आणि सुमती एकमेकांकडे पाहत फक्त थिजले. दुसऱ्या दिवशी कनिकाने तिच्या खोलीत एक नवीन बाहुली आणली होती, अगदी तिच्या स्वप्नातल्यासारखी. पण सुमती म्हणाली, ही बाहुली आपण कुठेही घेतली नाही.
कनिकाने सांगितलं, ती अंगणातून आली. ती म्हणाली, तुझं खेळणं मी आहे आता. तेव्हापासून घरात भयानक घटना सुरू झाल्या. भिंतीवर चिखलासारखे बोटांचे ठसे दिसू लागले. आरशात सुमतीने एक दिवस स्वतःच्या मागे एक काळी सावली पाहिली. दरवाजे आपोआप उघडू लागले आणि घरात सतत एक बाल हसण्याचा आवाज घुमू लागला. पण तो गोड नव्हता, तो वेडसर होता. गणेशने त्या डायरीतील पुढचं पान वाचलं. मला खेळायला फार आवडायचं, पण कोणी माझी बाहुली फोडली. आई म्हणाली, चुकलेस. मग त्यांनी मला झाडाला बांधलं आणि मला जाळलं. आता मी सगळ्यांचं खेळणं घेते आणि त्यांचं मन सुद्धा. त्या रात्री घरातील घड्याळ थांबली होती. कुत्रा जोरात भुंकू लागला आणि कनिकाने अंधारातून उठून सांगितलं, बाबा, मी आता संजनाशी खेळते, तू नको अडवू. गणेशला जाणवलं, कनिका आता पूर्ण बदलली होती. तिच्या डोळ्यात एक विचित्र ठामपणा होता. जणू ती 7 वर्षांची मुलगी नसून कोणी जुनं, खोल आणि सूड घेणारं अस्तित्व तिच्यात प्रवेशलेलं होतं. त्याने तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला, पण ती हळूच मागे झाली आणि फक्त एवढं म्हणाली, हा खेळ थांबणार नाही. बाबा, तू मडकं उघडलंस. कनिकाच्या तोंडून आलेले ते वाक्य, बाबा, तू मडकं उघडलंस, गणेशला हादरवून गेलं. घरात आता प्रत्येक गोष्टींवर संजनाचं सावट होतं. आरशात तिची झलक, स्वयंपाकघरात तिचं हसणं आणि रात्रीच्या अंधारात कनिकाच्या बोलण्यात तिचा स्वर. गणेश आणि सुमती यांनी अनेक उपाय केले. गावच्या पंडिताला बोलवले, घरात शांती पाठ घातले, पण काहीच उपयोग झाला नाही. पंडित तासाभरातच पांढरा फाटक्या चेहऱ्यानं म्हणाला, इथे केवळ कोणीतरी असंतुष्ट आत्मा नाहीये, इथे कोणी बंदिस्त केलं गेलं होतं जिवंतपणे, आणि तिचा राग आता भडकला आहे. त्या रात्री गणेशला एक स्वप्न पडलं. त्यात त्याने अंगणातल्या झाडाखाली एक लहान मुलगी बंधनात असलेली पाहिली आणि ती हुंदके देत म्हणत होती, माझी बाहुली फोडली, मी फोडणार सगळं. झोपेतून दचकून उठताच त्याला जाणवलं, कनिका घरात नाही. सगळं घर शोधून कनिका कुठेच सापडत नव्हती. शेवटी सुमतीच्या किंकाळीने त्याचे पाय अंगणात पोचले. कनिका शांत झाडाखाली उभी होती आणि तिच्याभोवती मडक्याचे तुकडे, तिच्या हातात ती वितळलेली बाहुली, डोळे मिटलेले, पण तिच्या ओठावर एक गूढ हसू. गणेश धावत गेला. कनिका, ऐक ग, मी चूक केली. मी मडकं उघडलं, पण माझ्या मुलीला सोड. तेव्हा एक थंड हवेचा झोत अंगणात दरवळला आणि कनिकाच्या डोळ्यातून संजनाचा स्वर उमटला, तू मला बाहेर आणलं, आता मी तिच्यात आहे. माझं खेळणं मी शोधलं आहे. गणेश चित्कारला, तू काय हवंय तुला? का असा सूड? आकाशात वीज चमकली. कनिकाच्या हातातली बाहुली हवेत तरंगली आणि त्या जागी एक मुलगी उभी राहिली. काळ्या लांबसडक केसांची, राखेसारखा चेहरा आणि डोळ्यात रक्तासारखा राग. ती संजना होती.
ती हळूच म्हणाली, माझं खेळणं कुणीच फोडू नये, पण त्यांनी माझं आयुष्यच जळवलंय. आता फक्त एक गोष्ट हवी, कुणीतरी मला विसरू नये. गणेशने तो मडक्याचा तुकडा उचलला आणि पाण्यात फेकून दिला. माफ कर आम्हाला, माफ कर. मी तुझ्या गोष्टीची आठवण जपेन, पण माझ्या मुलीला परत दे. क्षणभर संजना थांबली. तिचं रूप विरघळत गेलं आणि मग अचानक कनिकाचा चेहरा उजळला. ती भानावर आली. बाबा, काय झालं? सगळं शांत झालं. मडकं, बाहुली आणि संजनाचा चेहरा जणू निघून गेले होते. आजही ते घर आहे, पण अंगण मोकळं आहे. फक्त एका कोपऱ्यात एक छोटा फुलदाणीसारखा मडका ठेवलेला आहे. त्यात एक चिठ्ठी. ज्या खेळण्यांना माया नाही मिळाली, त्यांचा रागही खेळण्यासारखाच असतो. भोळा, पण तोडणारा.